पाहूया pimpri चिंचवडमधल्या आजच्या प्रमुख बातम्या. महापालिका निवडणुकीनंतरच शहराला नवे आयुक्त मिळतील असं सूतोवाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. त्यामुळे निवडणुकीच्या काळात प्रभारी आयुक्त श्रावण हर्डीकर यांच्याकडेच आयुक्तपदाची सूत्र राहणार आहेत असे संकेत मिळत आहेत. अरबी समुद्रातील लक्षद्वीपाजवळ कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असून पुढील तीन दिवस महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे दिवाळी सणावर पावसाचं सावट पसरलंय. दिवाळीमध्ये भोसरी एमआयडीसीतील अनेक कारखाने बंद राहतात. त्यामुळे चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर यांनी केली आहे. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचं कामकाज अठरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. या कामासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं असून नागरिकांनी या प्रक्रियेला सहकार्य करावं असं आवाहन अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी केलं आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्यावर मारहाण करून सासू आणि मेव्हण्यावर चाकून वार करणाऱ्या आशिष राजू कांबळे याला पोलिसांनी अटक केली आहे. हा प्रकार चिंचवडमधल्या विद्यानगर इथं घडला असून दोघंही जखमी झालेत. जानेवारी ते ऑक्टोबर या काळात फॅन्सी नंबर घेणाऱ्या नागरिकांमुळे pimpri चिंचवड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला सदतीस कोटी एकतीस लाखांहून अधिक महसूल मिळालाय. दहा महिन्यात तब्बल सव्वीस हजारांहून अधिक अर्ज प्राप्त झाले असून वाहनप्रेमींचा या नंबराबद्दलचा उत्साह कायम आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनानं एकशे पन्नासहून अधिक विक्रेत्यांना नोटिसा बजावल्यात. नागरिकांनी भेसळयुक्त किंवा खराब खाद्यपदार्थ आढळल्यास टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 तीन सहा पाच वर संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनानं केलंय. निगडी प्राधिकरणातील महापौर निवास मैदानावर आयोजित राहुल देशपांडे यांच्या दिवाळी पहाट मैफिलीला साडेचार हजारांहून अधिक रसिक उपस्थित होते. भरभरून प्रतिसाद दिला. माजी उपमहापौर शैलजा मोरे आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी कलाकारांचं स्वागत केलं. दिवाळीत घराघरात उभारल्या जाणाऱ्या किल्ल्यांच्या परंपरेला चालना देण्यासाठी pimpri चिंचवड महापालिका दुर्गोत्सव स्पर्धा आयोजित करत आहे. शहरवासियांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलंय. महापालिकेनं शहरातल्या सर्व घंटागाडी कर्मचाऱ्यांना प्रत्येकी तीस हजार रुपयांचा दिवाळी बोनस देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानं कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांच्या पुढाकारानं जन की बात कार्यक्रमात नागरिकांच्या पाचशे नव्वद तक्रारींचं तत्काळ निराकरण करण्यात आलं. प्रभाग क्रमांक बावीस मधल्या नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. निगडीतील ग दी माडगुळकर नाट्यगृहात आयोजित वंदनीय बाळासाहेब ठाकरे जन आरोग्य सेवा गौरव सोहळ्यात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आश्वासन दिलं की रुग्ण उपचार दाव्यांची रक्कम त्याच महिन्यात अदा केली जाईल. दिवाळीत वाढणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची विशेष मोहीम सुरू झाली आहे. यंदा pimpri चिंचवडमधल्या निवडक ठिकाणी चोवीस तास ध्वनी पातळीची देखरेख केली जाणार आहे.